नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज जास्त क्वांटिटीमध्ये आपण चिकन बनवणार आहे. व्हिडिओ तसा जुना आहे, त्यामुळे आजच अपलोड करते. गणपती असल्यामुळे अपलोड केला नव्हता. गणपती येण्या अगोदर आमची पार्टी होती. 2 किलो चिकन बनवायचं होतं, त्यासाठी 2 किलो चिकनचा रस्सा आणि थोडंसं सुकं बनवलं होतं. सुकं कसं बनवायचं तो व्हिडिओ काही अपलोड करता आला नाही, कारण मी एकटी स्वयंपाक करत होती, त्यामुळे माझी थोडीशी गडबड झाली. चला, आज चिकनचा जो रस्सा आहे तो कसा बनवला ते आज पाहणार आहे. मसाल्याचं अचूक प्रमाण, अचूक अंदाजात आणि घरच्या मसाल्यातलं. चला रेसिपीला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलं, वरून चवीनुसार मीठ घातलं. चवीनुसार मीठ म्हणजे साधारणतः मोठे 2 चमचे त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. चिकन एकत्र शिजवून घेणार आहे, त्याचा थोडासा रस्सा आणि चिकन यातलं सुकं चिकन करणार आहे, त्यामुळे एकत्र शिजवून घेते. त्यामध्ये मोठे 2 चमचे हळद घातली आणि चिकनला हळद आणि मीठ छान अशी लावून घ्यायची होती, म्हणून मी पातेल्यामध्येच अशा पद्धतीने थोडंसं एकसारखं करून हळद मीठ लावून हे झाकण ठेवलेलं आहे आणि 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवलं. आणि इथे कांदा कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला चिकन शिजण्यासाठी ठेवायचं होतं. 10-15 मिनटं झाली, आता चिकन शिजण्यासाठी ठेवूया. त्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलं, एक मोठा चमचा तेल घालायचा आहे, कारण चिकन जास्त क्वांटिटीमध्ये होतं त्यामुळे तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे. हे बघा, एक मोठा चमचा तेल घातलं, आणखी थोडंसं त्यामध्ये घातलं. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं होतं. तेल छान असं तापलेलं, नंतर कांदा, एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला तो तेलामध्ये परतून घेते. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा छान भाजला गेला तरच चिकनचा जो रस्सा बनवतो त्याचा स्वाद छान लागतो. त्यामुळे 2 मिनिटांसाठी कांदा परतून घेतला आणि कांदा हलकासा ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला चिकन शिजण्यासाठी त्यामध्ये घालायचं होतं. मैत्रिणींनो, नॉनव्हेजची कोणतीही रेसिपी असू द्या, घरचा मसाला मी वापरते, घरीच मसाला बनवते आणि ताज्या मसाल्याचा जो स्वाद असतो तो खूप छान, त्यामुळे चिकन टेस्टी तर बनतंच. चिकन असो, मटन असो किंवा अंडा करी असो. कांदा छान असा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतल्यानंतर आता चिकन त्यामध्ये घालते. आता पातेलं थोडंसं लहान होतं आणि चिकन जास्त होतं, परंतु आता माझ्याकडे सगळ्यात मोठं पातेलं एवढंच होतं म्हणून त्यामध्ये शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. कधीतरीच पार्टीचा असा बेत होतो, त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये बनवते. पार्टीचा प्लॅन म्हणजे गणपती बसण्या अगोदर, म्हणजे गणपती आपल्या घरी येण्या अगोदर मित्रपरिवार घरी येणार होता, त्यामुळे छान असा चिकनचा बेत होता. त्यासाठी हे पण व्हिडिओ गणपती असल्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केला नव्हता, आज मी हा व्हिडिओ अपलोड करते आहे. थोडंसं झाकण ठेवून वाफ दिली आणि एकसारखं हलवून घेते, कारण तळाशी चिकटणार नाही म्हणून. आणि तळाशी चिकटू नये म्हणून त्यावरती जी प्लेट ठेवलेली त्यामध्ये पाणी थोडंसं ठेवलेलं आहे, त्यामुळे तळाशी चिकन चिटकत नाही. थोडंसं हलवून घेते, झाकण ठेवून नंतर हे शिजण्यासाठी ठेवते.
चिकन शिजण्यासाठी साधारणतः 20 ते 25 मिनटं लागतात. मटण जर असेल तर साधारणतः 1 तास 45 मिनटापेक्षा जास्त वेळ लागतो. परंतु हे चिकन होतं त्यामुळे पटकन शिजणार होतं. 20 ते 25 मिनटासाठी झाकण ठेवून पुन्हा शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. अधूनमधून एकदा दोनदा चेक करायचं. चिकन शिजण्यासाठी ठेवलं होतं तोपर्यंत इकडे मसाला बनवायचा होता. मसाल्यामध्ये 2 चमचे धने घेतलेले आहेत, 1 चमचा खसखस घेतलेले आहे, 2 मोठे चमचे तीळ घेतलेले आहे आणि खडे मसाले तुम्ही ते वेलची, स्टार फूल ते पाहू शकता. थोडेसे लवंग आहे, थोडेसे मिरे आहेत, थोडेसे जिरे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी खोबऱ्याचे काप आहेत, ते पण छान असे भाजून घेतलेले आहेत. हे सर्व मसाले मी थोडेसे भाजून घेतले आणि याचं एकत्रित वाटण करून घेतलं. सुरुवातीला लसूण आणि आल्याचे काप घातले नव्हते, याचंच कोरडं वाटण करून घेतलं, पाणी न घालता वाटण केलं. आणि आता आपल्याला यामध्ये लसूण घालायचं आहे. साधारणतः 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये घातलेले आहे. जास्त क्वांटिटीत होतं त्यामुळे लसूण भरपूर घातला. अर्धा इंच आल्याचे काप घातले आणि थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये घातलेली आहे आणि याचं पाणी घालून थोडंसं वाटण करून घेतलं. बघा, अगदी बारीक असं वाटण केलेलं आहे. बघा, छान अशी त्याची पेस्ट बनवून घेतली. हाच मसाला आपण सुकं बनवण्यासाठी आणि रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहे. मसाला बनवून तयार आहे. आता चिकन शिजले का ते पाहूया. हे बघा, एकसारखं छान असं वर खाली चिकन करून घेतलेलं आहे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखं शिजलं जाईल. आणि चिकन आपल्या इथं शिजलं होतं. हे बघा, चिकन सहजरित्या तोडतंय म्हणजे चिकन शिजलेलं आहे. आता यातील थोडंसं चिकन जे सुकं करायचं आहे त्यासाठी साईडला काढते आणि आता आपल्याला छान असं रस्सा बनवून घ्यायचा आहे. चिकन शिजतंय तोपर्यंत इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवले. गॅसवरती कुकर पण आहे बघा लावलेला, म्हणजे भात. आणि इकडे आपण रश्श्याची छान अशी फोडणी करून घेऊया. आता रस्सा बनवण्यासाठी सुरुवातीला आपण 1 चमचा तेल घातलं होतं, पुन्हा 1 चमचा त्यामध्ये तेल घालते. बघा, 1 चमचा आणखी थोडंसं त्यामध्ये घातलं. आता आपल्याला रस्सा सुरुवातीला बनवून घ्यायचा आहे. जेवढे चिकन शिजवून घेतलेलं त्यातलं अर्धे चिकन साईडला काढलेलं आहे आणि आता राहिलेलं अर्धे जे चिकन आहे त्याचा रस्सा बनवूया. तेल छान असं तापलेलं, त्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. झणझणीत चिकन बनवायचं होतं त्यामुळे तिखट त्यामध्ये 1 चमचा वापरलेला आहे. हा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे. कोणाला जर ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर देते, ज्याला कोणाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. जे मसाल्याचं वाटण करून घेतलेलं ते त्यामध्ये घातलेलं आहे आणि अर्धा जो मसाला आहे तो सुकं चिकन बनवण्यासाठी ठेवलेला आहे. मसाला छान असा परतून घ्यायचा. हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. थोडंसं परतून घेते. मसाला जर कोरडा वाटला तर थोडंसं गरम पाणी किंवा जो चिकनचा रस्सा आहे म्हणजे चिकनचं जे सूप आहे तो त्यामध्ये थोडासा घालायचा, पण तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. आता वरून कोणताही मसाला घातला नाही, कारण मसाला बनवत असताना खडे मसाले वापरलेले आहेत, त्यामुळे वरून बाहेरचा कोणताही मसाला घालायची गरज पडत नाही. घरीच बनवलेल्या मसाल्यातलं चिकनचा रस्सा छान लागतो, टेस्टी बनतो. हे बघा, छान असं परतून घेते. अजून काही तेल सुटलं नव्हतं त्यामुळे तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे.
मसाला कोरडा वाटत होता म्हणून थोडंसं चिकनचं अळणी सूप त्यामध्ये घातलं आणि छान असं मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून 1 मिनिटासाठी वाफ देते. म्हणजे छान असं मसाल्याला तेल सुटलं जाईल. मसाला छान असं भाजला की रस्साही छान लागतो. हे बघा, छान मिक्स करून घेते आणि थोड्या वेळासाठी झाकण ठेवून हा मसाला शिजू देते. अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेतला की चव छान लागते. जास्त वेळ नाही, 1 मिनिटासाठीच परतून घ्यायचं, कारण मसाला सुरुवातीलाच भाजलेला होता, नंतर थोडासा तेलामध्ये भाजला की छान तेल सुटतं आणि जो चिकनचा रस्सा बनवणार आहे त्याला छान अशी तर्री येते. हे बघा, छान तेल सुटलेलं आहे. आता जे शिजवून घेतलेलं चिकन आहे ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनचं सूप होतं आणि हे शिजवून घेतलेलं चिकन आहे यामध्ये मिक्स करून घ्यायचं. थोडंसं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला रस्सा बनवायचा होता तोही भाकरीबरोबर खाण्यासाठी, त्यामुळं आणखी यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आणि चिकन जर चवीला छान लागावं किंवा चिकनला छान अशी तर्री यावी त्यासाठी त्यामध्ये गरम पाणीच वापरायचं. सुरुवातीलाच पाणी गरम करून घेतलेलं होतं, गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं. आता तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं त्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. गरजेनुसार पाणी घातलं, छान असं मिक्स करून घेतलं, उकळी येऊ दिली, मंद आचेवरती 1 मिनिटासाठी शिजू दिलं आणि खरं सांगायचं म्हणजे अगदी झणझणीत असं चिकन तयार होतं. सुकं चिकनही बनवून घेतलेलं, परंतु त्याचा व्हिडिओ मी अपलोड म्हणजे शूट नाही केला, कारण माझी पण थोडीशी गडबड होती. इकडे चिकन तयार होतं, सुकं चिकन बनवूनही तयार होतं, भात तयार होता आणि भाकरी करायच्या होत्या. हे बघा, झणझणीत असं चिकनचा रस्सा तयार होता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. इकडे चिकन तयार झालेलं आणि मी आता भाकरी बनवायला घेणार होते, कारण गरम गरम भाकरी आणि चिकनचा झणझणीत रस्सा बेत तसा खूप छान होता. तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, ते मी भाकरी करणार होते. चला सबस्क्राईब करा.